म्हणून त्याला अटक करण्यात आलेली परंतु या सगळ्या संदर्भात पोलिसांकडून अजून अद्याप कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही असं आहे की एकंदर या संपूर्ण प्रकरणाची क्रोनॉलॉजी बघितली या संपूर्ण प्रकरणाचा प्रवास बघितला बलात्कार झाला प्रशासनाने म्हणजेच इथल्या जे ट्रस्टी आहे संचालक आहेत त्यांनी पोलिसांना काहीही कळवलं ना मा, नाही माहीत असताना देखील सीसीटीव्ही कॅमेरे गायब झाले नंतर मग अक्षय शिंदेचं नाव पुढे आलं अक्षय शिंदेला अटक झाली आणि ज्या शाळेने हा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला गुन्हा लपवणं हा देखील गुन्हा आहे त्या शाळेच्या संचालकांविरुद्ध कुठलीही कारवाई करण्यात आली नाही पोलीस स्टेशनला कंप्लेंट ही उशिरा घेण्यात आली त्या पालकांना तेरा तेरा तास बसवून ठेवण्यात आलं नंतर अक्षय शिंदेला अटक झाली आणि आता त्याला त्यांनी आत्महत्या केली असं काही पोलीस सांगतायत त्यांनी गोळीबारा ठार झाला असं काही पोलीस सांगतायत त्यांनी रिव्हॉल्वर हसकावून घेतलं असं काही पोलीस सांगतायत एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आहे अक्षय शिंदे या सगळ्या प्रकरणातला सर्वात मोठा साक्षीदार पण होता आणि सर्वात मोठा गुन्हेगार पण होता फाशी द्यायचीच होती त्याला फाशी क्रमप्राप्त होती फास्ट कोर्टमधन फास्ट जस्टिस हे त्याला मिळालं असतं म्हणजे जनतेला मिळालं असतं त्या पोरींनाही न्याय मिळाला असता महाराष्ट्रालाही ही गोष्ट आवडली असती पण आता असं झालंय की अक्षय शिंदेला काय अधिकची माहिती तर नव्हती ना ह्याच्यात कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का अजून तिथल्या मेन जे आहेत ट्रस्टीज त्यांच्यापैकी किती जणांना अटक झाली आहे ट्रस्टीज हे कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत हे एकंदरीतच तुम्ही अक्षय शिंदेला मारण्यासाठी जो काही डोकं लावलंय जे काही युक्त्या लढवल्या आहेत त्या सगळ्या संशयास्पद आहेत अशा गुन्ह्यातल्या आरोपींना किंबहुना व्यवस्थित सुरक्षित ठेवून संरक्षणात ठेवायला हवं हो। त्यांना सुरक्षित ठेवायला हवं हो। कारण का त्यांच्याकडे काय माहिती आहे कोणालाच माहित नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये पोलिसांवर विश्वासच नाही लोकांचा गाडीत तो आत्महत्या करतो त्याला मारलं जात आता कोणी थिअरी येते की त्यांनी पोलिसांवर गोळ्या झाडल्या आता माझ्याकडे तर माहिती अशी आहे की ज्या पोलिसांवर गोळ्या झाडल्या असं म्हटलं जातं ते दोघेही जा पोलीस अधिकारी हवलदार कोण असतील ते चालत चालत शिवाजी हॉस्पिटलमध्ये गेले राज्याचे गृहमंत्री असं म्हणतात की हे स्वसंरक्षणासाठी केलेलं प्रकरण आहे स्वसंरक्षणासाठी केलं असेल हरकत नाही त्याच्या हातात रिव्हॉल्व्हर लागलं कस एका आरोपीच्या मागे चार चार पोलीस असतात तो काय गामा पेलवाने गे चार पोलिसांना बाजूला करून रिव्हॉल्वर खेचायला हे सगळं संशयास्पद असं आहे की त्याला फाशी होणार होणारच होती व्हायलाच हवी होती पण त्याच्यासाठी कायद्याचे काही रस्ते आहेत ना मी रस्ते बंद करून त्याच असं काहीतरी फिल्मी शूट करता एनकाउंटर करता ह्याच्यातनं तुम्ही स्वतःच्या संस सरकारबद्दलच संशयास्पद पर परिस्थिती निर्माण केली सगळं दुःख जमून घेतलं वरती सगळे ढग झाले जमा झाले संशयाचे जे इन्व्हॉल्व आहेत ते कोण आहेत कुठल्या पक्षाशी संबंधित आहे ही शाळा कुठल्या पक्षाशी संबंधित आहे कंप्लेंट घ्यायला काय उशीर झाली ट्रस्टीने आली पोलिसांना सांगायला आधी उशीर का केला सीसीटीव्ही कॅमेरा गायब कसे झाले हे प्रश्न विचारणार लोक होता कायद्याच्या मार्गाने फास्ट क्रोट फास्ट ट्रॅक वगैरे करून करून त्याला फाशी देताच आली असती काहीच त्याच्यात वावगं नव्हतं झालंच असती पण हे सगळं करून तुम्ही स्वतः संशयाच्या जाळ्यात ओढले गेलात एक तर पहिली गोष्ट म्हणत म्हणजे तुम्ही दबाव आणलात त्यांची कंप्लेंट घेऊ नका म्हणून त्याच्यात तुम्ही त्या इन्स्पेक्टरची बदली करून टाकलीत तिचा काही गुन्हा नाही त्या भगिनीला जी जी बदली झाली तिच्यावर दबाव होता की गुन्हा घेऊ नका मग गुन्हा घेतला पण संचालकांना बाहेर ठेवलं आता मेन संचालकांना संचा काय बाहेर ठेवलं आणि मग ही अधिकची माहिती बाहेर येऊ नये हे सगळं जगाला कळूच नाही काय झालं मारून टाकलं गाडीमध्ये एन्काउंटर होतो काय कमीत कमी खोटं बोलायचं तर चांगलं तरी बोलायचं की त्यांनी गाडीतनं पळण्याचा प्रयत्न केला उडी मारून पळत होता तेव्हा गोळी मारण्यात आली सगळ्या शिंदेच्या घरचे अनेक दावे करताना पाहिला मिळतात त्याची आई म्हणते की अक्षय शिंदेने अजूनपर्यंत काही दिवाळीमध्ये फटाके वाजवले नाहीत तो अशा प्रकारचं कृत्यच करू शकत नाही पोलिसांच्या कमरेमधलं रिव्हॉल्वर काढून त्याच्यावर हे सगळं हे सगळं संशयास्पदच आहे ना त्याच्या आईने कशाला सांगायला पाहिजे आपण सांगू शकतो ना की व्हॅन मध्ये किंवा गाडीमध्ये बसलेला एखादा आरोपी कोतीही मोठा गुन्हेगार असो पाच पाच पोलीस बसलेले असतात त्याची काय हिंमत होईल कोणाच्या कमरेला हात घालायची हिंमत होईल काय कोणाची संवेदनशील कोणालाच गोळी लागलेली नाही हे जे सांगतायत ना ते सगळं खोट आहे त्याच कारण असं सगळे पोलीस अधिकारी हॉस्पिटलमध्ये कुठल्या हॉस्पिटलमध्ये ज्युपिटरमध्ये चालत गेले चालत टिक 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 मला लागली होती ते माहिती आणि चालत गेले समोर स्ट्रेचर होते तर स्ट्रेचर वर जाऊन झोपले अरे काय चालू आहे ह्याच्यात मोठी मोठी धेंड इन्वॉल्व्ह होती त्या धेंडांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी गेला असं स्पष्ट मत आहे या सगळ्या संदर्भात त्याच्या आईने अजून एक दावा केलेला आहे की खर तर हे प्रकरण म्हणजे ही घटना माझ्या मुलाच्या हातातून घडलेलीच नाही हे प्रकरण अकरा बारा तारखेला झालेलं होतं त्यावेळेस पासून त्याचा एफ आय आर लॉन्च करण्यासाठी उशीर झालेला होता त्याच्यानंतर सतरा तारखेपर्यंत अक्षय शिंदे हा शाळेत हजर होता मग जर असं कृत्य माझ्या मुलाने केलं असतं तर तो सतरा सतरा तारखेपर्यंत तो शाळेत का आला असता असा सवाल त्या अक्षय शिंदेच्या आई एकंदरीतच मी म्हणतोय की सगळ्या प्रकरणच संशयास्पद आहे हे सगळं प्रकरण संशयास्पद आहे ह्याच्यात मेन जर कोणाची चौकशी झाली पाहिजे तर मुख्याधप जे होते आने ते आणि ट्रस्टी तुम्ही टी व्ही कॅमेरा जो सीसीटीव्ही कॅमेरा होता तो कोणाच्या परवानगीने बाहेर काढून टाकलात तो कधी टाकलात आणि अक्षय शिंदे काही बोलण्याच्या आधी जसं ते चाईनी सांगितलंय त्याला पोचवावरती सरकारनी अशी कृती नये आपटे फरार आहेत याच्यातच सगळं गुपित आहे हे सगळं गुपित त्याच्यातच लपलंय की अक्षय शिंदेनाच आपटे बद्दल जास्त माहितीये आणि म्हणून केस घ्यायलाही उशीर केला ते आपटे होते म्हणूनच आता इथपर्यंत वाचलेत ते कोण कांबळे असते तेव्हा मारून झुडून पुचवून टाकले असते त्यांना ते आपटे ते, ते पण कुठल्या संघटनेचे बाप कस काय होणार आम्ही कोणाचीही बाजू घेत नाही कायद्याची भूज राखली की की नाही मुख्यमंत्री मोदय आमची इच्छा आहे त्याला फाशीच व्हावी प्रत्येक बलात्कार्याला फाशीच व्हावी म्हणून फाशीचा एक मार्ग आहे कायद्याचा तुम्ही फास्ट कोर्ट अनाऊन्स केला असत स्पेशल कोर्ट अनाऊन्स केला असत नव्वद दिवसात त्याचा निकाल दिला असतात तर सगळं साध्य झालं असत हा उत्तर प्रदेश आणि बिहारसारखा न्याय कुठला आणताय तुम्ही महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे कायद्याची भीती येते लोकांना तुम्ही हे असलं करून कायद्याचे बारा वाजवतात त्याच्यात निष्कारण पोलीस बदनाम होत आहेत की पोलीस केस दाबण्याचा प्रयत्न आहेत कशासाठी राजकीय काही अणुबॉम्ब स्फोट होऊ नयेत म्हणून हे सगळं करून आणलंय असं लोकांच्या मनात संशय आहे आपटे जोपर्यंत ता तुमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत अक्षय शिंदे हा तुमचा महत्वाचा साक्षीदार आहे संवेदनशील त्याच्यानंतर म्हणजे बेड्या घातलेला माणूस खेचू रिव्हॉल्व्हर दुसऱ्या आहेत दोन्ही हातात अशा अशा बेड्या तो कसा काय खेचणार आणि तो फायर कसा करणार काय कारण संवेदनशील आणि त्याच्या डोक्यात गोळी आहे जे काय आता मला समजतंय त्याच्यात त्याच्या डोक्यात गोळी घातली आहे परंतु ही कायदा सुव्यवस्था संपूर्ण धाब्यावर कायदाच व्यवस्था नाही हे सगळं पॉलिटिकल हिरो पॉलिटिकल रॉबिनहूड ना म्हणजे ना। लोकांना काहीतरी असं बघा मारून टाकला की नाही आम्ही तुम्ही आपट्यांना वाचवण्यासाठी तर मारला नाहीत ना असा प्रश्न लोक विचारणार ना एनकाउंटर मुंबई मुंबई बायपास करणार असं पण मला माहित नाही बाबा एन्काउंटर कुठे झाला ते दोघच मुमऱ्याचं नाव घेऊ नका तुमको भी गंदी आदत आहे यार काय संबंध मुमरा गावच परंतु ह्या सगळ्या संदर्भात आता दोन महिन्यांवरती आगामी विधानसभा निवडणूक आहे त्याच्यात हिरो त्याच्यात हिरोगिरी करायला की बघा गुन्हेगारांना आम्ही काय करतो ते त्याच्यात केलेलं काम आहे आणि त्याच्यात मूळ गाणेगार राम राहिले आहेत अक्षय शिंदेला मारून एक कायमची केस बंद करण्याचं काम झालं म्हणजे एक फेमस केने केस आहे केनेडीला ज्यांनी मारला त्याला दुसऱ्या मिनिटाला कोणीतरी दुसऱ्यानीच मारून टाकला म्हणजे केनेडीची सुपारी म्हणजे प्रेसिडेंट ऑफ अमेरिकेची सुपारी कोणी दिली होती हे कळत नाही शेवटपर्यंत जगाला त्याच्यातला हा प्रकार आहे हे कृत्य केणी केलं होतं हे अक्षय शिंदेलाच माहिती होतं त्यांनी जरी केलं असत तरी त्याला है ते सा, मांडण्या सांगावंच लागलं असत आणि जर केलेलं नाही तर मग आपटे का फरार आहेत अजूनही दोन जे मुख्य संचालक आहेत शाळेचे ते फरार आहेत आणि एकंदरीत प्रकरण आणि ते असं आहे की फरार आरोपी कसे असं असं नवीन तंत्रज्ञानामध्ये फरार आरोपी भेटत नाहीत हे सांगत हास्यास्पद आहे तो दुसरा पुतळ्यातला आपटे तो येतो घरासमोर येतो घरासमोर पकडला जातो आतमध्ये छाप हे हो तयार असतात हास्यास्पद गोष्टी आपल्या भोवती संशयाचं जाळ सरकारने निर्माण करून टाकलं लोकांचा संशय आता दाट होईल की ह्याच्यात कोणीतरी मोठा अडकलंय म्हणून हे सगळं करण्यात आलेलं आहे आणि ह्याच्यात काही म्हणजे आम्हाला त्याला फाशी होऊ नये अशी बिलकुल इच्छा नव्हती त्या पुरी माझ्या सारख्या आहेत माझ्या नाती सारख्या आहेत त्याला फाशीच व्हायला पाहिजे होती पण त्याला मार्ग आहे ना नव्वद दिवसाच्या कोर्टामध्ये त्याला फाशी झाली असते हे कृत्य केलं का तुम्ही आणि निदान केलं तर कुठेतरी असं काहीतरी वेगळं दाखवायचं ना गाडीतल्या गाडीत वेऱ्या घातलेल्या असताना कोणी रिवॉल्वर खेचू शकतो का आणि ते असं काही एवढ्या मोठ्या बिड्या नसतात ना की असा असा हात असतात अशा हलवताच येत नाहीत मग कशा अक्षय शिंदेच्या आईचा असाही दावा आहे की ज्यावेळेस ते लोक अक्षय शिंदेच्या आई वडील अक्षय शिंदेला भेटायला गेलं त्यावेळेस एक लेटर त्याने का, काचे दाखवलेलं या लेटरवरती माझी सही घेण्यात आली असं त्याने हातवाऱ्यांवरून आपल्या आई वडिलांना सांगितलेलं होतं आणि त्याच सोबतच त्याच्या आईने असा दावा केला की माझ्या मुलाला पैसे देऊन मारलं गेलं ते आहे त्या बाबतीत मला काय माहित नाही पैसे दिले होते का नव्हते काय याला सगळा याला काही अर्थ नाही याला काही अर्थ नाही कि मोना पोलीस आयुक्तांनी तर ह्याच्यावर भाष्यच करू नये पोलिसांनी जो हलगर्जीपणा दाखवला पहिले तीन दिवस आणि त्याच्यानंतर आपटेला फरार होण्याला जी मदत केली त्याच्याबद्दल कोण माफ करणार आहे पोलिसांना जी आई तिथे गेली होती पोलीस कंप्लेंट करायला ती तीन महिन्याची गर्भवती होती तिला तेरा तास पोलीस स्टेशनला बसवून ठेवण्यात आलं मी स्वतः गेलो ना त्या प्रकरणात दोनदा मी बदलापूरला जाऊन आलो हा राजकीय हत्या आहे एक तर पहिली गोष्ट ह्याच्यात कोणातरी मोठं कांड जे होतं ते संपवण्याचा दा प्रयत्न झालाय आणि ज्याला आपण पॉलिटिकल हिरोइजम म्हणतो रॉबिन हुड जे आपण म्हणतो ती रॉबिन हुड स्टाईल ची हत्या आहे बघा सरकार काय करतंय हे फक्त बिहार आणि उत्तर प्रदेश मध्ये सोडतं शोभतं बिहार मध्ये शोभतं इथे जंगल राज म्हणून ओळखल जात हे असं महाराष्ट्रात कधीही झालेलं नाही महाराष्ट्रात यू कधीच गेला पॅटर्न चालू केलेलं

जिस दिन ये सब हुई चीज हुई उसके बाद तीन दिन के बाद पुलिस गुना रजिस्टर करती है कि किसी आरोपी का नाम ने, साम, नाम सामने आता है तभी तक सीसीटीवी कैमरा गायब हो जाते हैं जो संचालक है उनको मालूमात होते हुए भी वो पुलिस स्टेशन नहीं गए क्या ये गुना नहीं है इसके बावजूद उनको अरेस्ट नहीं किया गया वो आज भी फरार है और उतने में ही खबर आती है कि आपटे को मार दिया आपके अक्षय शिंदे को मार दिया गया है गुना रजिस्टर क्यों नहीं किया पुलिस ने तो पुलिस से अंदरूनी सूत्र सूत्र ये बताते हैं कि हम पे दबाव था तो वो ऐसा है कि कमिश्नर नहीं बोलेगा लेकिन हवलदार तो बोलता ही है ना बाहर हम पे दबाव था इसलिए हमने नहीं लिया अब इसको गाड़ी से कहीं लेके जा रहे थे और गाड़ी में ही इसकी हत्या की गई और ये कहा जा रहा है कि सेल्फ डिफेंस के लिए पुलिस ने हत्या की जिसके हाथ में बीडिया है वो किसी आदमी का रिवॉल्वर कैसा छीन सकता है और कैसे फायर कर सकता है और उसको बराबर सर पे गोली लगी है इतना निम्बाट शूटर कौन था ये पुलिस में जो बराबर सर पे गोली मार देता है पुलिस ने खुद को शक के दायरे में खड़ा कर दिया खुद को तो शक आएगा ना कि इतनी बड़ी केस थी इतने बड़े लोग इसमें इन्वॉल्व दिख रहे थे आपटे किसका आदमी था उसका संबंध किससे था ये सब तो मालूम है क्या उसको बचाने के लिए ये कांड किया गया अक्षय शिंदे क्या को कुछ ज्यादा मालूम थी उसके लिए उसको मार दिया गया अक्षय शिंदे कभी ना कभी ये खोल देगा कांड इसलिए उसको मार दिया गया ऐसे कई सवाल महाराष्ट्र के और देश के दिल में आएंगे ये बहुत ही गलत हरकत की है ये पॉलिटिकल हॉरा हीरोइज्म चुनाव में हमको काम आएगा कि हमने अक्षय शिंदे को गोली मार दी अरे तकदीर हमारी कि कोई मंत्री उसको गोली नहीं मारा जाके मेरे को मैं जा रहा था मेरे को भी बिठाया उन्होंने गाड़ी में मैं गाड़ी में बैठा उससे कुछ सवाल किए तो उसने मेरे ऊपर ही रिवॉल्वर डाली तो पुलिस ने मेरे सामने उसको मार दिया ऐसी तकदीर हमारी सर जिस प्रकार से देखा जाए अक्षय शिंदे मुख्य आरोपी था इस पर, इस पूरे प्रकरण का लेकिन उसके तरफ से जो कुछ इंफॉर्मेशन चाहिए थी वो ना मिलने के कारण उसका इनकाउंटर हुआ ऐसा है।, नहीं, नहीं, है मैं इतना जानता हूँ के पुलिस के सामने मुका आदमी भी बोल देता है मुझे आज भी याद है मुंबई क्राइम के बाहर लिखा जाता था यहां पत्थर भी बोलता है पुलिस के सामने ना बोले ऐसा इंसान ही नहीं है तो ये सब कहानियां हैं पर इसके पीछे एक बहुत बड़ी कहानी है कि असली आरोपी कौन था इसकी तलाश पूरी होने के पहले ही अक्षय शिंदे को इस दुनिया से गायब कर दिया गया खत्म हो गई कहानी अब कौन आरोपी है क्या हुआ असलियत में क्या हुआ कितने सालों से होता रहा है क्या क्या उसके पीछे राज है किसी को कुछ नहीं पता चलेगा खत्म हो गया खेली खत्म हो गया ऐसा बताया जा रहा है पुलिस को गोली लगी तो मेरे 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 जो दोस्त है जो ही है वो पत्रकार बता रहे थे कि पुलिस तो अंदर चलते गए बाद में जाके स्ट्रेचर पे सो गए उनकी चलने की वीडियो भी है हमारे पास। सर घर वालों का ऐसा कहना है कि 12, तेरह तारीख को ये घटना घटी हुई है लेकिन 17 तारीख तक हमारा जो लड़का है, जो है वो स्कूल में लगातार वहां पे, काम पे जाया करता था अगर ऐसी घटना उसने की रहती थी तो वो स्कूल में जाता ही नहीं था कहना होगा ये भी था कि जो के लिए भी तो कैसे ले तो जीवागा। तो जीवागा। तो मैं उसके बारे में नहीं बोलना चाहूंगा मैं सिर्फ सरकार की जो कमजोरिया है सरकार जिस तरीके से बर्ताव कर रही है और जो सरकार ने शक अब दिलों में तैयार कर दिया कर दिया गया है वो उसके बारे में बोलना मेरे को अक्षय शिंदे के कैरेक्टर सर्टिफिकेट से कोई लेना देना नहीं है अगर अक्षय शिंदे गुनागार था, था तो उसको फांसी जायज थी पर वो कानूनन फांसी ये तो ऐसा शक लगता है कि किसी मुख्य आरोपी को बचाने के लिए इन्होंने अक्षय शिंदे को तुली पे चढ़ा दिया सीसीटीवी गायब है आपटे गायब है सीसीटीवी गायब है आपटे गायब है कहे का इंसान कहे का इंसान अब कुछ नहीं। आपको लगता है ये राजकीय मुद्दा नहीं ये तो इनको ऐसा लगा है कि हम जब चुनाव में जाएंगे तब क्या हुआ बदलापुर के घटना के बाद और ऐसी दो तीन घटना के बाद लाडली बहना इसके ऊपर ही सवाले निशान पैदा होगा लोगों ने कहा कि पहले बहनों को सुरक्षित रखो मैं आज इस सरकार से पूछना चाहता हूं तुलजापुर में एक मातंग समाज के और लड़की के ऊपर बलात्कार हुआ है सरकार ने इसको कितना सीरियसली दिया है छह महीने के बच्चे छ साल के बच्ची के ऊपर मंदिर माता मत, मातंग देवी मंदिर है उसके पीछे बलात्कार हुआ है ना पेपर में आया ना मीडिया ने उठाया मैंने एड्रेस दिया है कहाँ बलात्कार हुआ है शहर का नाम दे रहा हूँ तुलजापुर क्या हुआ ये सिर्फ हाई प्रोफाइल हुआ था इसमें हा, कुछ हा। हाई प्रोफाइल लोग शामिल थे उसमें इन्वॉल्वमेंट दिख रहा था ये सब छिपाने के लिए अक्षय शिंदे को खत्म कर दिया सर कृष्णा मुख्यमंत्री का शिंदे मंत्री लाड़की बहन की योजना सड़क वितरण आम्ही आम्ही असं आहे की कृत्य काय आहे त्याच्यामुळे संशय निर्माण झाला ना आम्ही मुंबईमध्ये अनेक एन्काउंटर बघितलेत आम्ही चाळीस वर्ष मुंबईत राहतो आहोत चांगल्या चांगल्यांचे एन्काउंटर आम्हाला आम्हाला माहिती आहे इसाक बागवान पहिला जो एन्काउंटर केला मन्या सुरवेचा त्या एन्काउंटरपासनं त्या अगदी माया डोळ्याच्या एन्काउंटरपर्यंत सगळे एन्काउंटर आमच्या डोळ्यासमोर आहेत असे एन्काउंटर होत नसतात गाडीत बसल्या बेड्या घालून आणि सांगायचं की तिने रिव्हॉल्व्हर उडून बळी मारण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून मारला आणि बेड्या घातलेला माणूस रिव्हॉल्वर घेऊच कशी शिकतो